शालेय विद्यार्थी आणि महाविद्यालयीन युवक युवतींसाठी शहरामध्ये कार्यरत असलेल्या युवा एक साथ फाउंडेशननं युवकांचं भवितव्य आणि शहर विकासासाठी नगर शहर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा दिलाय. फाउंडेशनच्या युवक युवतींच्या वतीनं पाठिंब्याचं पत्र माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांच्याकडे देण्यात आलंय. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रोहित काळोखे, उपाध्यक्ष संदेश कानडे, सचिव साईराज चव्हाण, खजिनदार महेश साठे, कार्याध्यक्ष ओमकार बागावाड, सदस्य सुमित भिंगारदेवे, हर्ष शिरसाट, महिला अध्यक्ष टेरी वाघमारे, दिनेश वेराळ, वैभव गुडेकर, विशाल ठोकळ, प्रेम काळे, यश शेकटकर, श्रेयस शेरकर, आयुष बोर्डे, सिद्धांत खरात हे यावेळेस उपस्थित होते. रोहित काळोखे यांनी सांगितलं की शहराचा विकास साधला जात असल्यानं युवक युवतींच्या प्रगतीला चालना मिळाली आहे. शहराला असलेली खेड्याची प्रतिमा पुसण्याचं काम त्यांनी केलंय. शहरामध्ये शिक्षण घेऊन मोठ्या शहरात नोकरीसाठी जाणाऱ्या युवकांना स्थानिक शहरातच चांगलं काम मिळत आहे. शहराचा झपाट्यानं विकास साधला जात असताना अनेक मल्टीनॅशनल दालनं शहरात दाखल झाली आहेत. त्याचबरोबर युवकांच्या भवितव्यासाठी कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्राला बळ देण्याचं काम आमदार जगताप यांनी केलं असल्यानं युवक युवतींचा त्यांना पाठिंबा असल्याचं त्यांनी सांगितलंय.
युवा एकसाथ फाउंडेशन आम्ही इथं पाठिंबा जाहीर करायचा उद्देश असा आहे की युवकांसाठी संग्रामभाईंनी कायम पाठीशी राहिलेले आहेत आणि या युवकांच्या विकासासाठी आपण इथं संग्रामभाई यांना इथं युवा एकसाथ फाउंडेशनकडून पाठिंबा देण्यात येत अ, देण्यात येत आहे. अ, भैयांनी भैयांनी शैक्षणिक अ, सवलती म्हणा किंवा क्रीडा क्रीडा क्रीडांसाठी युवकांसाठी सर्व अ, साहित्य निर्माण केलेले आहेत की सगळ्या स्वरूपात त्यांना उपलब्ध आहेत आणि युवकांना सगळ्यांच्या मदतीसाठी धावून येतात आणि स.
म्हणणं आहे की युवा अ, पिढीसाठी एक अ, युवा नेत्याची गरज आहे आणि जसं की आम्ही बघू शकतो की आमचे युवा फाउंडेशन जे कार्यक्रम असतात त्याच्यात भैयांचा एक खंबीर पाठिंबा राहिलेला आहे. इथून मागं जे काही आम्ही कार्यक्रम आयोजित केले त्याच्यात त्यांचा सहभाग होता, त्याच्यात त्यांचा पाठिंबा होता आणि आम्हाला प्रत्येक वेळेस त्यांनी मदत केली आहे. तर आमचं ह्यावेळी हिंमत राहील की ते निवडून यावं म्हणून आणि खरंच ते नगरच्या विकासासाठी एक अ, हातभार होईल मोठा.
भैयांना पाठिंबा देण्याचं कारण म्हणजे आज भैयांनी आजपर्यंत जे कार्य केले ते युवकांसाठी व इथल्या येणाऱ्या पुढच्या जनरेशनसाठी त्यांनी भरपूर काही केलेलं आहे. आणि आजकालचे जे न मुलं आहेत किंवा न रोजगार निधी आणायचा त्यासाठी भैयांनी भरपूर काही योगदान दिलेलं आहे. आणि आमच्या फाउंडेशनकरता भैया तत्पर उभे आहेत कधी पण आणि केव्हा पण भैयांना आम्ही फोन केला तरी भैया आमच्यासाठी कधी पण संकटकाळी आमच्या पाठीशी उभे राहतात आणि त्यामुळं आम्ही आज पाठिंबा देण्याचं कारण एवढं.